नमस्कार मित्रांनो, जीवनात आपल्या सगळ्यात मोठी चूक ही असते की आपण एखाद्या व्यक्तीच्या मागे वेळ वाया घालवतो, जे आपल्याला कधी भाव पण देत नाहीत. एका प्रामाणिक व्यक्तीला धोका मिळाल्यावर तेवढंच दुःख होतं जेवढं एका वेळी 25 इंजेक्शन घेतल्यावर होतं. कमावणं आणि कामी येणं कधी पण गरजेचं आहे. कमावल्याने रोटी मिळते आणि कामी आल्यावर आशीर्वाद मिळतात. एखाद्याला तुम्ही मनापासून पसंत करता आणि त्याला तुमची कदर नसेल तर त्याची बदनसीबी आहे, तुमची नाही. तुमची किंमत पाहायची असेल तर त्याच्या डोळ्यांमध्ये बघा, जे तुम्हाला मिळवण्यापेक्षा गमवायला घाबरतात. सायकोलॉजीनुसार मुलं फक्त त्या मुलीसमोर भावूक होतात जिच्यावर ते मनापासून प्रेम करतात, जिला ते जवळचे मानतात. सायकोलॉजीनुसार जर एखादी मुलगी एखाद्या मुलावर खरं प्रेम करत असेल तेव्हा त्याच्याबरोबर लग्न करून मुलांची नावं एखाद्यापर्यंत इतक्यापर्यंत ती स्वप्न पाहत असते. तुम्ही तोपर्यंत विचारले जाल जोपर्यंत तुमचं काम आहे. कोळसा जळतो तेव्हा लाकडं विझवून टाकली जातात. लावली एक बाग तर पाऊस नाही पडला, बनवले एक घर तर पाण्यात वाहून गेलं. काही संकटे माझ्या मला नाही सोडवता आली, असं तर मी किती जणांच्या कामी आलो. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमची मनापासून आठवण काढत आहे किंवा तिला तुमची आठवण खूप जास्त सतावत आहे तेव्हा तुमचं मन अचानक उदास होऊन बेचैन होईल. अचानक त्या व्यक्तीचे विचार तुमच्या मनात येऊ लागतील. त्या व्यक्तीचे विचार तुमच्या मनात नसताना देखील त्या व्यक्तीचा चेहरा, तिचे विचार सतत तुमच्या मनात येणं ह्याच गोष्टीचा संकेत आहे की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. कारण डोक्यात विचारलं असताना अचानक त्या व्यक्तीची आठवण येणे हा मोठा संकेत आहे की ती व्यक्ती खरंच मनापासून तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असे सपोर्ट करत राहा.